आमदार Ravi Rana यांनी वादग्रस्त विधान केलंय. नवनीत राणांचा वाढदिवस आणि भाजपचा स्थापना दिवस या निमित्तानं राणा दाम्पत्यानं हवन आयोजित केलेलं होतं. याच दरम्यान सगळे विरोधक स्वाहा झाले पाहिजेत यासाठी सर्व जोडप्यांनी आहुती दिली असं रवी राणांनी म्हटलंय.
एक हजारपेक्षा जास्त जोडप्यांचं ह- माध्यमातून हवन झालं या ठिकाणी आणि सगळ्यांनी आहुती दिली की जे विरोधक आहे ते याच्यामध्ये स्वाहा झाले पाहिजे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. आणि पहिल्यांदा अमरावतीच्या इतिहासामध्ये, जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा कमळ हे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे, खिलणार आहे. आणि यासाठी मला असं वाटतं की भाजपचा स्थापना दिवस आणि नवनीत राणांचा वाढदिवस एकाच दिवशी योगायोगानं आलेला आहे. मागच्या वेळेस हनुमान चालिसाच्या माध्यमातून अंदर टाकल्यानंतर हनुमान जयंती ही नवनीत राणांच्या सहा एप्रिल वाढदिवसानिमित्तच आली होती. तर मला असं वाटते हनुमान अं, जीची कृपा आणि कुठे ना कुठे भाजपचं तालमेल हे नवनीत राणांच्या जीवनामध्ये जुळलेलं आहे.